उद्या 10 ऑगस्ट रोजी साक्री भाडणे येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा दौरा निश्चित झालाय. 11 वाजता मुंबईहून शासकीय विमानाने धुळे येथील गोंदूर विमानतळावर 12:15 वाजता आगमन होईल. शासकीय वाहनाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साक्री भाडणे येथे 1:15 वाजता राजे लॉन्स जवळ येणार आहेत. राजे लॉन्सपासून ते शासकीय विश्रामगृहापर्यंत ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात येईल, अशी माहिती आमदार मंजुळा गावित यांनी मीडिया लाईव्हला दिली आहे. उद्या होणाऱ्या भव्यदिव्य कार्यक्रमासाठी एसटी महामंडळाकडून धुळे, जळगाव आणि नाशिक विभागातून सुमारे 549 बसेसची सुविधा करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी महाराष्ट्रातील पहिलाच भव्य दिव्य कार्यक्रम साक्री भाडणे गावात घेण्यात येत आहे. सुमारे 50 ते 70 हजार महिला भगिनींसाठी वॉटरप्रूफ मंडपाची व्यवस्था करण्यात आली आहे. भाडणे येथे उपजिल्हा रुग्णालयाचे भूमिपूजन, आदिवासी इंग्लिश मीडियम स्कूलचे भूमिपूजन, साक्री भाडणे लगतचे नूतन पुलाचे धर्मवीर संभाजीराजे प्रवेशद्वार आणि विविध विकास कामांचे उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात येईल. कार्यक्रमात कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पोलीस महानिरीक्षकांसह पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक, वाहतूक पोलीस निरीक्षक, पोलीस कर्मचाऱ्यांची करडी नजर असणार आहे. सभेच्या ठिकाणी अग्निशमन दल, रुग्णवाहिका व आरोग्य विभागातील वैद्यकीय अधिकाऱ्यांची उपस्थिती असणार आहे. उद्या होणाऱ्या अभूतपूर्व सभेला अलोट गर्दी दिसून येणार आहे. प्रशासनाने केलेल्या अतिशय चोख नियोजनामुळे भर पावसात देखील महाकाय मंडप उभारण्यात आला असून सभेची जय्यत तयारी करण्यात आली आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. उद्या 10 ऑगस्ट.